संस्कृतीत आईला देवापेक्षा मोठा दर्जा दिला जातो. प्रेम, माया, ममता आणि जिव्हाळा आपल्या मुलांना आईसारखे कोणीच लावू शकत नाही. परंतु सध्याच्या कलियुगातील जन्मदात्या आईच्या जीवावर उठलेली मुलं किंवा त्यांच्या वृद्धापकाळात आईवडिलांची साथ सोडणारे अशी अनेक मुलं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा कित्येक वृद्ध आईंचा मुलगा आज प्रसाद मोहिते बनला आहे. पाहूया हा विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी प्रसाद मोहिते, Prathana Foundation मोरवंची या ठिकाणी आपण वृद्धाश्रम आणि बालकाश्रम चालवतो. पहिल्यांदा आज तुम्हाला सगळ्यांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघतो की प्राचीन काळापासून किंवा आपल्या जुन्या रूढी परंपरा आणि किंवा त्यात आपण म्हणतो की आई वडील हे म्हणजे आपले देव असतात आणि त्यांचा सांभाळ आपण केलाच पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. पण आज अशा काही गोष्टी आम्ही ह्या आश्रमाच्या निमित्तानं नेहमी बघत असतो की कुठंतरी ते तो काळ बदलत चाललेला आहे. आई वडिलांना आपण देव म्हणून त्यांची घरामध्ये अक्षरशः पूजा करायचं, तर तो काळ आणि आत्ताचा काळ इतका बदल होत चाललेला आहे की आमचं नेहमी म्हणणं असतं की वृद्धापकाळामध्ये आई वडील त्यांच्या त्यांच्या घरी राहावे, त्यांच्या नातांमध्ये राहावे, त्यांच्या पाहुण्या रावळ्यांमध्ये राहावे, जेणेकरून त्यांना एक चांगलं वातावरण मिळलं पाहिजे. पण आज कित्येक आजी आजोबांना वृद्धाश्रमाचा आधार घ्यावा लागतो. खरं तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पण शेवटी ज्यांना कुठंच आधार नाही तर त्यांना हे आमचं आम्ही घरासारखं ह्या ठिकाणी एकमेकांच्या आम्ही राहतो. आज जवळजवळ आपल्याकडं पंचवीस सव्वीस आजी आजोबा इथं या ठिकाणी गुन्ह्या गोविंदांना आपला घर असल्यासारखं आम्ही या ठिकाणी राहतो. पण त्यांच्या मनामध्ये जी आपल्या विषयीची सल असते किंवा माझा मुलगा, माझी मुलगी, तर ती सल आपण कुठंतरी भरून काढून काढू शकत नाही. त्याच्यामुळे आमचं नेहमी म्हणणं असतं की आई वडील हे आपापल्या घरी राहिले पाहिजे. आणि एक काळ असा होता की आपण श्रावण बाळाची उदाहरणं देत होतो. आज काल परवा आमच्या आश्रमामध्ये एक घटना घडली की आठ मुली असून सुद्धा आईच्या अंत्यविधीला कुणी तयार झालं नाही. ही खरं तर इतकी म्हणजे त्या घटनेपासून आम्ही इतकं हे लावून गेलो की आपण म्हणतो की मुलं कधीतरी बाबा हे असं करू शकतात किंवा ते बघत नाहीत मुलं वगैरे, पण आठ मुली असून सुद्धा जर आईच्या अंत्यविधीला कोण तयार होत नसेल तर ही मला वाटतं की खूप वाईट गोष्ट आहे. आणि आम्ही इथं म्हणजे जरी माझं वय लहान असलं तरी मला इथं आईची आणि वडिलांची भूमिका या ठिकाणी निभावावी लागते. आणि आम्ही खरं तर हे आश्रम नाही आमचं, किंवा आम्ही ह्याला वृद्धाश्रम कधीच म्हणत नाही. आमचा एक परिवार आहे, आमचं एक घर आहे आणि आम्ही सगळे छान एका गुन्ह्या गोविंदान राहतात. आणि ह्या आजच्या मदर्स डेच्या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करेल की खरंच सांगतो, म्हणजे अगदी प्रामाणिक माझे जे अनुभव आश्रमाचे आहेत, तर आपापले आई वडील आपापल्या ठिकाणीच असले पाहिजे हा संदेश आज ठिकाणी देईल. आज ठीक आहे, आजी आजोबांचं वय झालेलं असतं, कधी कधी बोलण्यामध्ये वागण्यामध्ये थोडासा तफावत आपल्याला जाणवत असेल, पण हा पण विचार करा की आपण सुद्धा लहान असताना आपण किती आई वडिलांना त्रास दिला असेल, पण त्या आई वडिलांनी आपलं प्रत्येक त्रास, प्रत्येक हट्ट कुठल्या कुठ-, कुठल्या तरी अडचणीतून म्हणा किंवा किती त्रासातून सगळ्या पूर्ण केल्या असतील. तर तोच विचार तुम्ही करा की आज आपल्या आई वडिलांचं बालपण आणि ते आपल्याला अं, कुठेतरी त्यांना सांभाळून घ्यायचंय. तर मी अं, आज परत एकदा सगळ्यांना आवाहन करेल की आई वडिलांचा सांभाळ तुम्ही तुमच्या पद्धती कसंही करा, पण आई वडिलांना तुम्ही आपल्या सोबत ठेवा. आणि थांबतो. धन्यवाद.